विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण कृतीपत्रिका बत्तीसचा अभ्यास करणार आहोत. प्रश्न काय आहे पहा. खाली दिलेली चित्रे बघ, चांगल्या सवयीच्या चौकटीत बरोबर अशी खूण कर आणि चुकीच्या सवयींच्या चौकटीत चूक अशी खूण कर. आपण चित्र पाहायचं आहे आणि चांगली सवय असेल तर बरोबर खूण करायची आहे, चुकीची सवय असेल तर चूक चूक अशी खूण करायची आहे. पहिलं चित्र कुठलं आहे पहा. मुलगा दात घासत आहे. ही कृती योग्य आहे की अयोग्य? बरोबर आहे, योग्य आहे. म्हणून या चौकटीत आपल्याला काय करावं लागेल? बरोबर चिन्ह करावं लागेल, बरोबर. तसेच आता एक मुलगी इथं दिसते पहा, पण तिचे केस वि विस्कटलेले आहेत, शर्ट घाण झालेला आहे, चेहरा चेहऱ्यावर घाण आहे. म्हणजे ही कृती तिची योग्य आहे की अयोग्य? आपण नेहमी नीटनेटके राहावे असं आपण बोलतो, पण हिची कृती आपल्याला योग्य वाटते का? नाही. म्हणून आपण इथं चूक असं करणार आहोत, कारण हिची चुकीची सवय आहे, ही स्वच्छ राहत नाही. तिसरं चित्र बघा, मुलगा हात स्वच्छ धुत आहे. बहुतेक जेवायला हा चाललेला आहे. जेवणापूर्वी आपण हात स्वच्छ धुतो, पण हात स्वच्छ धुवून ह्यानं नळ बंद केला पाहिजे तरच ही कृती योग्य ठरते, बरोबर ना? म्हणजे ही कृती काय आहे त्याची योग्य आहे, हात धुवायला लागलेला आहे. त्यापुढे पहा, मुलीनं छान सुंदर असा ड्रेस घातलेला आहे, म्हणजे ती नीटनेटके राहते. ही कृती कशी आहे तिची? योग्य आहे, म्हणून आपण इथं बरोबर चिन्ह करतो. त्या पुढील चित्रामध्ये पहा, ती मुलगी वेपर्स खायला लागले, कुरकुरं खायला लागले. हे ही कृती तिची योग्य आहे का? बाहेरील पदार्थ आपण शक्यतो टाळायचे असतात, हे पदार्थ खायचे नसतात. ही तिची कृती अयोग्य आहे, म्हणून आपण इथं चूक असे अशी खूण केलेली आहे. त्या पुढील चित्र पहा, एक मुलगा खाली बसून ताटातील सर्व जेवण खात आहे, म्हणजे जेवणाचे पदार्थ सर्व खात आहे, म्हणून याची ही कृती काय आहे? योग्य आहे, म्हणून इथं आपण बरोबर चिन्ह केलेलं आहे. त्यापुढे पहा, एक मुलगा अंघोळ करत आहे. तर आपण नेहमी स्वच्छ राहावे, बरोबर ना? दररोज अंघोळ केली पाहिजे, म्हणून त्याची ही कृती योग्य आहे, म्हणून आपण इथं बरोबर चिन्ह केलेलं आहे. त्यानंतर त्या पुढील चित्र पहा, ती मुलगी काय करत आहे? गाजर खात आहे, फळे खात आहे, बरोबर. पण ते खाताना तिनं ते धुतलेलं आहे का? नाही. आपण ते व्यवस्थित कट करून खाणं योग्य असतं, आहे तसंच घेऊन खाणं बरोबर आहे का? नाही. म्हणजे हिची ही कृती अयोग्य आहे. पण जर तिने ते धुवून स्वच्छ पीस कापून जर तिनं व्यवस्थित खाल्लं असतं, कारण ते तपासायला पाहिजे की त्याच्या आत कीड आहे की नाही, बरोबर ना? म्हणून तिची ही कृती डायरेक्ट खाणं हे चुकीचं आहे, म्हणून ही कृती तिची अयोग्य आहे. त्यापुढील चित्र पहा, एक मुलगी दोरी उड्या खेळत आहे. तर खेळ हा आपल्या जीवनात खूप महत्त्वाचा आहे. खेळामुळे व्यायाम होतो, आपण आपले शरीर तंदुरुस्त बनते, म्हणून खेळ हा खूप महत्त्वाचा आहे, म्हणून ही कृती तिची योग्य आहे. तर या कृतीपत्रिकेमध्ये आपण चुकीच्या सवयी कोणत्या आणि चांगल्या सवयी कोणत्या आहेत याचा अभ्यास आपण केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमधून ही सर्व माहिती समजली असेल. धन्यवाद.